खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
श्री मायाक्कादेवीची यात्रा उत्साहात संपन्न. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कर्नाटकातील चिंचली येथील श्री मायाक्कादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. महानैवेद्य व बोनीचा आज मुख्य दिवस असल्याने पहाटेपासून नैवेद्य अर्पण करण्यासाठी व दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. त्यामुळे मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. ढोल, कैताळ आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात भंडारा व खोबऱ्याची उधळण करत श्री मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं या गजराने चिंचली नगरी दुमदुमून गेली होती. यावेळी महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविक उपस्थित होते. कुडची, रायबाग पोलीस व श्री मायाक्का देवस्थान ट्रस्टने यात्रेचे चोख नियोजन केले होते. यात्रेनिमित्त महानैवेद्य, बोनी व पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. यात्रेनिमित्त चिंचली नगरी भाविकांच्या गर्दीने फुलून गेली होती. भक्तिभावाने होणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीमुळे चिंचली नगरी पिवळ्या रंगात न्हावून निघाली होती.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.